Hello everyone and welcome to M P S C point. हा व्हिडिओ एक क्विक अपडेट आहे तुमच्या येणाऱ्या एक्झामविषयी. तर मित्रांनो, जी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एम पी एस सी राज्यसेवा परीक्षा होणार होती, सिव्हिल सर्व्हिसेस गॅझेटेड प्रिलिम होणार होती, तर ती आयोगाने ऑफिशियली पोस्टपोन केली आहे. त्याचबद्दल आपण माहिती बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोगाचं हे प्रसिद्धीपत्रक किंवा शुद्धीपत्रक आलेलं आहे. यामध्ये बेसिकली सांगितलेलं आहे की जी परवा होणारी म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबरला राज्यसेवा परीक्षा होती, तर ती पुढे लोटली आहे. याचं रिझन सर्वांना माहीतच आहे. राज्यामध्ये विविध ठिकाणी पूरजन्य परिस्थिती आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना पेपर देण्यास अडचण येईल असं एक महत्त्वाचं रिझन आहे. बघा, आता काही जणांसाठी ही आनंदाची बाब असेल, कारण आपल्यापैकीच काही मित्र जे आहेत ते त्यांना परीक्षा देण्याची संधी मिळेल आणि काहींसाठी नक्कीच त्यांना त्रास होईल, कारण परीक्षा पोस्टपोन होणे म्हणजे तुमचं पूर्ण मेंटॅलिटी बिघडते. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सर्वांच्या दृष्टीने ही एक पॉझिटिव्ह बाबच म्हणून आपण चालूया, कारण आपल्याला न्यूट्रल राहायला पाहिजे जर आपण एम पी एस सी तयारी करतो तर. बघा, एकूण पाचशे चोवीस उपकेंद्रावर ही परीक्षा होणार होती अठ्ठावीस तारखेला, पण जी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे कोणीही परीक्षेपासून वंचित राहू नये म्हणून आयोगाने परीक्षा नियोजित तारखेस न घेता पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग आता याचा परिणाम म्हणून काय झालं बघा, तर जी संयुक्त पूर्वपरीक्षा आहे तुमची नागरी सेवा म्हणजे जी राज्यसेवा आता होणार होती, तर तिची तारीख बदलून नऊ नोव्हेंबर आयोगाने केली. पण नऊ नोव्हेंबरला तुमची ग्रुप बीची देखील एक्झाम आहे, M P S C combine group B prelim दोन हजार पंचवीस, तर याची तारीख आयोगाने स्वतंत्रपणे निश्चित करण्याचं घोषित केलं आहे, इथे जाहीर केलेलं आहे की शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे या ग्रुप बी एक्झामची तारीख जाहीर करण्यात येईल. बघा, आता ही एक्झाम डायरेक्टली एवढ्या पुढे का गेली, तर मध्ये स्लॉट्स अवेलेबल नाहीत, संडेला विविध एक्झाम्स आहेत आणि लगेचच परीक्षा घेता येऊ शकत नाही, कारण अतिवृष्टीचा देखील इशारा हवामान खात्याने दिलेला आहे असं आयोगाने इथे सांगितलेलं आहे. त्यामुळे ही परीक्षा आता ग्रुप बीच्या तारखेला गेली. ग्रुप बीची नवीन तारीख आयोग सुधारित देणार आहे आपल्याला, ती कधी येईल याबद्दल निश्चितता नाही. नेक्स्ट वीकमध्ये आपण एक्सेप्ट एक्सपेक्ट करूया की ती येईल आणि त्यानुसारच आपल्याला नियोजन करावं लागेल. बघा, आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी प्रत्येक बाजूच्या असतात, सो परीक्षा जरी पुढे गेली असली तरी पॉझिटिव्ह वेने घ्या, कारण आपल्याकडे दुसरा ऑप्शन देखील नसतो. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच अपडेट द्यायची होती. बघा, खूप परीक्षेच्या दोनच दिवस आधी हे माहीत होणं खूप चुकीचं आहे, कारण बरेच जण तिकीट कर बऱ्याच जणांनी तिकीट केलेले असतात एक्झाम सेंटरला जाण्यासाठी, किंवा कोणी तिथे जाऊन राहतं तर हॉटेल्स वगैरे बुक असतात काहींचे. सो अशा प्रकारे बऱ्याच जणांचा खर्च जो आहे तो होत असतो. आणि एक्झाम पोस्टपोनच करायची होती तर ती काही दिवस आधीच करायला पाहिजे होती, जेणेकरून मुलांचा काही जो खर्च झाला तो वाचला असता. बट असो, काही मर्यादा असतात प्रत्येक गोष्टीला. आता परीक्षा पोस्टपोन झालेली आहे, ती नऊ नोव्हेंबरला होणार आहे, हे लक्षात घेऊन पुढील तयारी सुरू करा. सो I hope तुम्हाला व्हिडिओची मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.